मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये जे आपले शिक्षक उमेदवार नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्यासाठी आणखी एक जाहिरात आलेली आहे. ती जाहिरात मी आता या स्क्रीनवर थोड्याच वेळामध्ये प्रसिद्ध करणार आहे. आणि मित्रांनो, या जाहिरातीमध्ये जवळपास टीचिंग आणि नॉन टीचिंगचे 35 ते 40 पद आलेले आहेत आणि याला कुठलीच काही परीक्षा वगैरे काहीच नाही आहे. तुम्हाला एक साधा प्लेन पेपरवर अप्लिकेशन त्यांना पाठवायचं आहे आणि इंटरव्ह्यूला तिथं जायचं आहे. आणि इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचा इंटरव्ह्यू दिला गेला तर निश्चितच ही एक चांगली संस्था आहे, या संस्थेमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. कारण आपण सध्या पाहतोय की पवित्र पोर्टलवर आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु जोपर्यंत पवित्र पोर्टलच्या जो काही सेकंड फेज येत नाही तोपर्यंत आपण आपल्या घरी बसल्यापेक्षा जर पर्यायी आपल्याला शिक्षक पेशाचीच जर आपल्याला कुठलीही नोकरी मिळत असेल किंवा नियुक्ती मिळत असेल तर ती नियुक्ती आपण स्वीकारायला हवी. कारण काय, घरी बसून आपल्याला तेवढा जो काही आपण त्या विषयाचा अभ्यासही करू शकत नाही. दुसरं असं आहे की जर समजा आपण पर्यायी नियुक्ती जर शिक्षक पेशामध्ये कुठे जर स्वीकारली तर आपला एक्सपिरियन्स सुद्धा एक आपल्याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट भेटते. आणि हे जर अनुभवाचं सर्टिफिकेट भेटल्यामुळे या अनुभवाच्या सर्टिफिकेटचा आपल्याला फार मोठा फायदा होतो मित्र, हे लक्षात घ्या. एक प्लस डॉक्युमेंट्स आपल्या फाईलमध्ये ऍड होते ते असते अनुभवाचं. आणि बरेचदा आपण असं पाहतोय की बऱ्याच ठिकाणी जर अनुभव असेल तर त्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाते. मग तसंच जर समजा तुम्ही ही संस्था जॉईन केली आणि तुम्हाला जर इथं अनुभवाचं सर्टिफिकेट मिळालं आणि तुम्हाला मग नंतर जो काही पवित्रचा सेकंड फेज आहे त्या फेज मधल्या निवड यादीमध्ये जर तुम्हाला विथ इंटरव्ह्यू मध्ये कुठं जर तुमची निवड यादीमध्ये जर शिफारस करण्यात आली आणि तुम्ही जर तिथे इंटरव्ह्यूला गेले तर हे जो अनुभवाचं सर्टिफिकेट आहे हे अनुभवाचं सर्टिफिकेट तुम्ही तिथं दाखवू शकता. आणि तसंही दुसरं असं म्हणतात की हा जो म्हणजे रिकामं मन याच्यामध्ये सैतान संचारत असतो, त्यामुळे आपण कुठेतरी जर बिझी झालो तर आपलं मन सुद्धा तिथं चांगल्या प्रकारे एक काम केल्यामुळे ते मन आपलं प्रसन्न राहते आणि एक काही ना काही दोन पैसे आपल्याला त्यामधनं मिळतात, ते एक फार मोठं आपल्याला मित्र समाधान मिळते. मग अशीच जर कुठल्याही शिक्षण संस्थेची ही जाहिरात आहे, ती जाहिरात आपल्याला आता बघायची आहे. कारण जाहिरात ही पश्चिम महाराष्ट्रामधली आहे आणि संस्था सुद्धा फार मोठी संस्था आहे ही. आणि या संस्थेमध्ये जरी तुम्ही समजा तुम्हाला जर या संस्थेचं अनुभवाचं सर्टिफिकेट जर मिळालं तर तुम्ही ज्या कुठल्या खाजगी संस्थेमध्ये पवित्र पोर्टलनी शिफारस केल्यानंतर तुम्ही मुलाखतीसाठी जाल तेव्हा या तुमच्या अनुभवाच्या सर्टिफिकेटचा जरूर तिथे विचार केला जाईल असं मला वाटतंय. चला तर मग मी आता आपला फार काही वेळ घेत नाही. ही कुठल्या संस्थेची जाहिरात आहे, कोणत्या कोणत्या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे ते आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये शिक्षकाची पदे किती आहेत, त्याच्यानंतर कोणते त्याला शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन्स काय पाहिजे, त्यानंतर रिझर्वेशन सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, ते रिझर्वेशनचे आपल्याला सुद्धा बघावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्लेन पेपरवर त्यांनी अर्ज करायचा आहे, तो अर्ज कुठल्या पतावर पाठवायचा आहे तो पता सुद्धा तिथं त्यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बघायचं आहे की आपल्याला कोणत्या दिवशी म्हणजे कोणत्या तारखेला तिथं इंटरव्ह्यूला जायचं आहे, त्या तारखेबाबतीत त्यांनी तिथं काय सूचना दिली, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता, रिझर्वेशन आपल्याला बघायचं आहे, टीचिंगच्या किती आहेत, नॉन टीचिंगच्या किती आहेत, हेडमास्टरच्या किती पोस्ट आहेत, वेगवेगळ्या पोस्ट या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे ही जाहिरात निश्चितच तुमच्या फायद्याची आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही त्याला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ जे आपण टाकतोय युट्यूबवर ते आपल्या फायद्याचे असतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला असं वाटत असेल आपल्याला मिळालं पाहिजे तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग ती जाहिरात मी आता या स्क्रीनवर शेअर करतोय. आपल्याला त्या जाहिरातीचं रीडिंग करायचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत ते आता आपण समजून घेणार आहे किंवा त्याच्यावर आपण आता चर्चा करणार आहे मित्र. बघा, ही जाहिरात आहे आणि डायरेक्ट इंटरव्ह्यू साठी जायचं आहे. जाहिरात आहे रयत शिक्षण संस्थेची. Karmaveer Bhaurao Patil public school, Abhinandan colony, Shindemala, Sangli इथली ही जाहिरात आहे. त्यासाठी त्यांनी इथं ईमेल सुद्धा दिलेला आहे. इंग्लिश मीडियमची स्कूल आहे ही. बघा, इंग्लिश मीडियमची स्कूल म्हटलं म्हणजे तुमच्या याच्यामध्ये हे यायलाच पाहिजे की ही नॉन ग्रँड शाळा आहे, कारण हे काय करतात, विद्यार्थ्यांची फीज घेऊन आणि त्यामधनच शिक्षकांचा पगार करतात. परंतु काही रेप्युटेड संस्था अशा असतात की ते विद्यार्थ्याच्या जवळून फीज घेऊन शिक्षकांना सुद्धा चांगला पगार देतात आणि जर चांगला व्यवस्थित पगार ही संस्था देते आहे असं बऱ्याचशा म्हणजे आपण जर शिक्षक मंडळी असतील तर त्यांच्यामध्ये आपण चर्चेद्वारे ऐकलेलं आहे. तर ही इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्यांनी त्यांचा फोन नंबर सुद्धा इथं दिलेला आहे. Candidates are invited for the self aided English medium school for academic year 2024 to 25. बघा, ही सेल्फ फायनान्सची शाळा आहे, याला आपण स्वयं अर्थसहाय्यित शाळा असं म्हणतोय. ती ही शाळा आहे आणि या शाळेवर त्यांनी काही शिक्षकांच्या, काही मुख्याध्यापकांच्या, काही नॉन टीचिंगचे पद इथं त्यांचे रिक्वायरमेंट्स आहे. ती रिक्वायरमेंट्स आता आपल्याला इथं बघायची आहे. इथं जर बघितलं तुम्ही तर सिरियल नंबर आहे, त्यानंतर सेक्शन दिलेलं आहे, त्यानंतर नेम ऑफ the post आहे, क्वालिफिकेशन दिलेलं आहे, नंबर ऑफ पोस्ट त्यांनी दिलेलं आहे, SC 30%, ST 7% आहे, NT 11% आहे, SBC 2% आहे, OBC 19% आहे, EWS 10% आहे, SEBC 10%, open 28% असं यांनी टोटल शेवटच्या कॉलम मध्ये दिलेलं आहे. बघा, आता फर्स्ट नंबर मध्ये यांनी सांगितलंय primary and secondary first to 10th पर्यंतची ही शाळा आहे, म्हणजे पहिल्या वर्गापासून 10व्या वर्गापर्यंतच्या ह्या सर्व काही पोस्ट आहेत. तर सर्वात अगोदर यांना हेडमास्टर पाहिजेत, त्यांचं त्यांनी क्वालिफिकेशन मागितलंय MA oblique MSc B.Ed with experience in English medium school आणि नंबर ऑफ पोस्ट इथं दिली आहे एक आणि हे ओपन मध्ये आहे आणि टोटल एक हेडमास्टरची पोस्ट आहे यांच्याकडे. त्यानंतर यांना सुपरवायझर पाहिजे, MA MSc B.Ed with experience in English medium school एकच आहे, ही सुद्धा ओपन मध्ये त्यांनी टाकलेली आहे, ही ओपनची पोस्ट आहे. त्यानंतर त्यांनी टाकलेलं आहे असिस्टंट टीचर पाहिजेत त्यांना, HSC D.Ed, BA English, BSc B.Ed त्यांनी कॉमन दिलेलं आहे याच्यामध्ये. HSC D.Ed वाले अप्लाय करू शकतात, BA English ज्यांचं होतं BA ला ते सुद्धा अप्लाय करू शकतात, BSc वाले सुद्धा अप्लाय करू शकतात आणि त्यांना B.Ed पाहिजे. HSC नंतर D.Ed पाहिजे, BA BSc नंतर B.Ed असणाऱ्या उमेदवारांसाठी 14 पोस्ट आहेत मित्र असिस्टंट टीचरच्या.
त्याच्यामुळे त्यांनी SC 13% म्हणजे दोन आहेत, ST साठी एक आहे, NT साठी दोन आहे, SBC नील आहे, OBC साठी तीन आहे, EWS एक आहे, SCBC साठी दोन आहेत, ओपन साठी तीन आहेत आणि एकूण अशा 14 पोस्ट त्यांनी इथं दिलेल्या आहेत. भरपूर पोस्ट आहेत असिस्टंट टीचरच्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर फिजिकल टीचर BPEd पाहिजे त्यांना, याच्या दोन पोस्ट आहेत, नंबर ऑफ पोस्ट 2. SC साठी एक पोस्ट आहे आणि ओपन साठी एक आहे. अशा दोन पोस्ट त्यांनी इथं दिलेल्या आहेत. जे कोणी आपले उमेदवार BPEd झाले असतील त्यांनी इथं अप्लाय करायला पाहिजे. त्यानंतर पुढे बघा, कॉम्प्युटर टीचर यांना BCS, BCA, BSc computer चालतोय, एक पोस्ट आहे आणि हे ओपन साठी दिलेली आहे एक पोस्ट आणि टोटल नंबर ऑफ पोस्ट एक. त्यानंतर यांना ड्रॉइंग टीचर पाहिजे आहे आणि ड्रॉइंग टीचरसाठी ATD पाहिजे, ATD/AM ही सुद्धा एकच पोस्ट आहे आणि ही ओपन साठी आहे. इथे एक पोस्ट त्यांनी दिलेली आहे टोटल मध्ये. त्यांना लायब्ररीयन पाहिजे, म्हणजे नॉन टीचिंग मध्ये पाहिजे, तर LTC किंवा BSc चालते त्यांना. एक पोस्ट आहे आणि इथं टोटल मध्ये सुद्धा एक दिलेली आहे, हे ओपन साठी आहे. तशा नंबर ऑफ पोस्ट इथे 21 आहेत. टोटल ज्या पोस्ट आहे त्याच्यामध्ये त्या 21 पोस्ट त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे त्यांनी primary and secondary first to 10th त्यांना एक क्लार्क पाहिजे आणि क्लार्कसाठी BCom, MCom, MSc IT, Tally ह्या दोन पोस्ट आहेत. एक SC साठी आहे, एक ओपन साठी आहे. एकूण दोन पोस्ट त्यांनी दिलेले आहेत. पिऊन आहे HSC male only, म्हणजे महिला मंडळींनी इथं अप्लाय करू नये. तर याच्यात सुद्धा दोन पोस्ट आहेत, एक SC साठी आहे आणि एक ओपन साठी आहे. इथं दोन दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा इथं दिलेलं आहे असिस्टंट टीचर पाहिजेत त्यांना तिसऱ्या नंबरच्या याच्यामध्ये प्रायमरीसाठी पाहिजेत. MTTC याच्या 6 आहेत आणि इकडे दिलेलं आहे त्यांनी SC साठी एक आहे, इथं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, तर एकूण पोस्ट 6 आहेत. अशा एकूण यांनी जवळपास 35 पोस्ट काढलेल्या आहेत, 35 पोस्ट टीचिंग आणि नॉन टीचिंगच्या याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. आता पुढे त्यांनी असं दिलेलं आहे याच्यामध्ये, apply to inspector Rayat Shikshan Sanstha, Southern Region, Sangli at Karmaveer Bhaurao Patil Public School, Abhinandan Colony, Shindemala, Sangli.
Candidates who have studied taught English medium should only apply. म्हणजे जे शिक्षक उमेदवार इंग्लिश मीडियम मधून शिकवू शकतात त्यांनीच इथं अप्लाय करायला पाहिजे, कारण ही इंग्लिश मीडियमची शाळा आहे, त्यामुळे इंग्लिश मीडियम मध्ये तुम्हाला अध्यापन करावं लागणार आहे. The school is purely non grant basis. ही जी शाळा आहे ही नॉन ग्रँट बेसवरची शाळा आहे. The post are purely temporary, temporary post ह्या भरल्या जातात. त्यानंतर applications are required for the above mention number of post and reservation. पुढे 6 number, application forms are available at both school itself and South Region Office, Shindemala, Sangli. याचा अप्लिकेशन फॉर्म स्कूलमध्ये सुद्धा भेटणार आहे आणि यांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये सुद्धा अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. From 21st May 2024 onwards, 21 मेच्या पुढे याची जी भरती प्रक्रिया आहे, म्हणजे याचे अप्लिकेशन देणं सुरू झालेले आहेत. टाइम दिलेला आहे त्यांनी 10 AM to 4 PM. Candidate should submit their applications forms up to Saturday, 1st June 2024. 1 जून 2024 पर्यंत जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना त्यांचे अर्ज इथं सादर करायचे आहे आणि इंटरव्ह्यूचा डेट आणि टाइम हा ते नंतर तुम्हाला सांगते. तर अशी ही मित्र सेक्रेटरी रयत शिक्षण संस्था सातारा यांची जी जाहिरात आहे ती जाहिरातीचं रिडिंग आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत ते सुद्धा आपण इथं समजून घेतलेलं आहे. हेडमास्टर आहेत, सुपरवायझर आहेत, टीचिंग असिस्टंट टीचर आहेत, त्याच्यानंतर काही पिऊनच्या पोस्ट आहेत, काही क्लार्कच्या पोस्ट आहेत, टोटल नंबर ऑफ पोस्ट आहेत 35. तर जे काही आपले शिक्षक बांधव आहेत ते या कॅटेगरीमध्ये बसत असतील. जरीही नॉन ग्रँट स्कूल आहे तरीही घरी बसल्यापेक्षा जे काही भेटेल ते फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला जे मिळते त्याच्यामध्ये आपण समाधान मानून आपल्याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळते, हे सगळ्यात महत्वाचं आहे मित्र. म्हणून त्या भागामधले सांगली, सातारा हा जो भाग आहे, ज्यांना हा परिसर जवळ पडते अशा शिक्षक उमेदवारांनी जरूर इथं अप्लाय करायचं आणि इंटरव्ह्यूला जायचं. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर एक इंटरव्ह्यूचा अनुभव सुद्धा आपल्याला येतो की इंटरव्ह्यू कशा प्रकारे घेतल्या जातात. म्हणजे जेव्हा आपण पवित्र पोर्टलमध्ये आपली निवड यादी विथ इंटरव्ह्यू मध्ये लागेल आणि आपण इंटरव्ह्यू साठी जाऊ तेव्हा आपलं जो काही आत्मविश्वास आहे थोडा वाढलेला असेल, कारण एक यापूर्वीची इंटरव्ह्यू आपण दिलेली आहे आणि आपल्या पाठीशी इंटरव्ह्यूचा अनुभव आहे मित्र, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आपण असं म्हणतो की सर्वात मोठा गुरु हा अनुभव असतो. अनुभव असणं हे फार आवश्यक आहे. तर जे काही आपले शिक्षक बंधू आहेत त्यांना इथं अप्लाय करायचं आहे, त्यांनी जरूर अप्लाय करावं. ठीक आहे, ही जी जाहिरात आहे या जाहिरातीवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर म्हणजे पाहण्यासाठी आवडत असतील तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. तर आजच्या चर्चेला मी इथं फुल स्टॉप देतोय. नमस्कार.